ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे प्रमुख आकर्षण आणि शेतकरी व औद्योगिक विकासासाठी मार्गदर्शक पर्वणी आणि वरदान ठरलेले राज्यस्तरीय श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शन यंदा 25 डिसेंबरपासून होम मैदानावर भरवण्यात येणार आहे. त्याच होम मैदानाचे भूमिपूजन सोमवारी सकाळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे भीमाशंकर पटणे यांच्या शुभ हस्ते हातोडा मारण्यात येऊन करण्यात आले. यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, सोमशंकर देशमुख, यात्रा कमिटी चेअरमन महादेव चाकोते, राजेंद्र गोली, काशीनाथ डोले, सुरेश मेत्रे, विश्वनाथ लब्बा, सिद्धेश्वर बमनी, मल्लीनाथ मसरे, रतन रिक्के, पशुपतीनाथ माशाळ आदींची उपस्थिती होती. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या यात्रेचे प्रमुख आकर्षण आणि हे प्रदर्शन 25 ते 29 डिसेंबर असे 5 दिवस चालणार असल्याची माहिती सिद्धेश्वर देवस्थान कृषी औद्योगिक प्रदर्शन समितीचे गुरुराज माळगे यांनी दिली. तत्पूर्वी पंच कमिटीच्या कार्यालयाचं उद्घाटनही श्री सिद्धरामेश्वर यांच्या पूजनाने करण्यात आलं. धर्मराज काडादी यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. याप्रसंगी बोलताना काडादी यांनी यंदाची यात्रा कशा पद्धतीने भरवण्यात येणार आहे व ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या यात्रेचे कशा पद्धतीने नियोजन केले आहे याची माहिती प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली.
शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या जानेवारी 2026च्या महायात्रेसाठी आज या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे परंपरेप्रमाणे पंचकट्ट्याची पूजा आज 15 डिसेंबरला करून होम मैदान आणि या भागामध्ये जे काही दुकानं येतात त्या दुकानाच्यासाठी म्हणून जे पंचकट्ट्याचं ऑफिस या ठिकाणी यात्रेच्या निमित्तानं आज सर्व माझे सहकारी उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त यांच्या हस्ते या समिती कट्टे या पंच कमिटीच्या कार्यालयाचं पूजन करून उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आजपासून या ठिकाणी सर्व दुकानं देण्याची सुरुवात होईल. होम मैदानावरही त्या ठिकाणी शेती प्रदर्शनाच्या मंडपाचं पूजन होऊन त्याच्याही मंडपाची सुरुवात आज या ठिकाणी होते. अशा पद्धतीनं 25 ते 30 तारखेच्या दरम्यान कृषी प्रदर्शनाचं मोठ्या प्रमाणात आयोजन आपण गेली 7-8 वर्ष करतोय, तर ते त्या ठिकाणी यावर्षी एक वैशिष्ट्यपूर्ण असं कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी होतं आहे. आज पंचकट्ट्याची पूजा करून या भागामध्ये लोकांना मनोरंजनासाठी, त्याचबरोबर त्यांना लागणाऱ्या विविध अशा वस्तूच्या खरेदीसाठी आणि यात्रेचा उत्साह आनंदित अशा स्वरूपामध्ये घेण्याच्या आनंद उपभोगण्यासाठी या ठिकाणी गटायात्रा अतिशय मोठ्या प्रमाणात आपण दरवर्षीप्रमाणे भरणार आहोत. त्याची आज सुरुवात होते. मला विश्वास आहे, मला श्रद्धा आहे की सिद्धरामेश्वराच्या कृपेनं ही यात्रा अतिशय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संपन्न होईल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.